राजकारणाच्या गप्पा होत्या सुरेख एकेकाळी, विरोध सत्ता वेगळे तरी वाजत होती टाळी. जातीपातीच्या विळख्यात नव्हता समाज त्यावेळी, सत्तेत असून विरोधकांची भाजत होती पोळी. आजही मुले बेरोजगार, उचलती उसाची मोळी, रोजगार नाही इथं आम्हाला, जाती नाना स्थळी. खाऊन खाऊन माजलेत, जातो गरजवंतांचा बळी, स्वाभिमान विकणाऱ्यांना लागे दोन बोट्या एक नळी. सभा असो वा मेळावा, पुढे भाड्यांची मंडळी, सामान्यांची दाबली जाते हक्काची किंकाळी. घरात झाले शंभर पक्ष, झाली विचारांची होळी, गुंड झाले नेते येथे, फाटली शिक्षणाची झोळी. स्वार्थाने बरबटलेली बाप बदलणारी टोळी, धडा शिकवेल जनता राहिली नाही भोळी, धडा शिकवेल जनता राहिली नाही भोळी.